क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
नमस्कार, मी डॉक्टर अनिरुद्ध आठले, जिल्हा आरोग्य अधिकारी. आज आपल्या यंत्रणेमार्फत सर्वांना मी हे सांगू इच्छितो की सध्या पावसाळा सुरू झाल्यामुळे सगळीकडे डेंग्यूचे पेशंट हे फार मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की डेंग्यू हा आजार जो आहे तो साठलेल्या पाण्यामध्ये जेव्हा डास अंडी घालतो आणि एडिस इजिप्ती डास हा दिवसा अंडी दिवसा चावणारा डास आहे आणि त्याच्या जेवढी निर्मिती होईल त्याच्यामुळे हा आजार जो आहे तो आपल्याकडे पसरत आहे. आता संपूर्ण महाराष्ट्रभर याचे डेंग्यूचे खूप मोठ्या प्रमाणावर रुग्ण आढळत आहेत. रत्नागिरीमध्ये सुद्धा याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. आत्ता जर आपण बघितलं तर रत्नागिरी प्रॉपर रत्नागिरी आणि रत्नागिरीचा आपला सब अर्बन एरिया या ठिकाणी सगळ्यात जास्त प्रमाणात आता डेंग्यूचे पेशंट आहेत. बाकीच्या ठिकाणी आहेत, परंतु रत्नागिरी प्रॉपरमध्ये याची संख्या जी आहे खूप मोठ्या प्रमाणावर आहे. या दृष्टीनं मी सर्वांना आवाहन करतो की डेंग्यूचा आपल्याला उद्रेक टाळायचा असेल तर पहिल्यांदा डासोत्पत्ती स्थानं जी आहेत ती आपल्याला नष्ट करायला हवी. म्हणजे आपल्या अवतीभोवती किंवा आपल्या घरामध्ये कुठेही जर पाणी साठून राहिलं असेल तर ती पाणी साठे आपल्याला नष्ट करायला लागतील. आपण जे सांगतो कोरडा दिवस पाळा, याचा अर्थच असा की आपली भांडी जी आहेत ती आपण कोरडी करून घ्यायला पाहिजेत, जेणेकरून जर त्या भांड्यामध्ये डासांनी जर अंडी घातली असतील तर ती नष्ट होतात. डेंग्यू आजाराचं वैशिष्ट्य असं आहे की डेंग्यूचे डास जेव्हा अंडी घालतो तेव्हा तो डास जर इन्फेक्टेड असेल तर त्याच्या अंड्यामध्ये सुद्धा त्याचं इन्फेक्शन जातं. म्हणजे नवीन निर्माण होणारा जो डास आहे तो सुद्धा डेंग्यू आजार जो आहे तो आपल्यामध्ये पसरवतो. यामुळे हा धोका आपण सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. तर आपल्याकडं जिथं जिथं कुठं पाणी साठून राहत असेल ते आपल्याला वाहतं करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पाणी साठा होऊ न देणे, अगदी आपल्याकडं रिकामा प्लास्टिक, रिकामा बाटल्या किंवा नारळाच्या क करवंट्या ह्या कुठल्याही साधनांमध्ये आपल्याकडं पाणी साठून राहतं आणि त्याच्यामध्ये हा सुद्धा डास अंडी घालतो. त्यामुळे ती सुद्धा साधनं आपण सर्वांनी मोकळी करायला पाहिजेत. आपण डासांपासून प्रोटेक्शन घ्यायला पाहिजे. सगळ्या घराला आपल्याला जाळ्या बसवल्या पाहिजेत. आपले जे व्हेंट पाईप आहेत संडासचे, तर त्या ठिकाणी सुद्धा जर आपण जाळी किंवा आपण एखादा कॉटनचा फडका जरी तिथं आपण बांधला तरीसुद्धा डासा जे बाहेर निर्माण होऊन बाहेर पडतात त्याचं हे कमी होईल आणि आपल्याला डासांचा प्रादुर्भावही कमी होईल, पर्यायानं डेंग्यूचा आजारही कमी होईल आणि डेंग्यूपासून जे आपल्याला पुढं आजार उद्भवून जी काही लक्षणं येणार असतील तशी जरी आपल्याकडे जरी आढळली कोणती की व्हायरल आजार आहे, त्यामुळे सुरुवातीला जर लक्षणं आढळली तर आपण त्याचे उपचार जर घेतले तातडीनं तर हा आजार नक्कीच बरा होऊ शकतो.